मी आता सध्या ज्या ठिकाणी उभा आहे हे देशाचं नवीन वैभव जे आता निर्मित झालेलं आहे त्या अटल सेतू, जो मुंबईहून न्हावाशेवा शिवडी याला जोडतो, हा समुद्र सेतू या ठिकाणी मी उभा आहे. आणि खरोखर देशातलं एक मोठं आश्चर्य जे आपण बांधकाम क्षेत्रातलं म्हणू शकतो त्यापैकी हा एक अटल सेतू याला म्हणता येईल, कारण हा देशातला सर्वात लांबीचा असा समुद्री मार्ग आहे आणि तो पूर्ण झाला. आणि आता हा पूल बघण्यासाठी हजारो लोक केवळ पर्यटन म्हणून या पुलाकडे आता पाहायला लागलेत. खऱ्या अर्थानं दळणवळणाच्या सुविधांसाठी तर नक्कीच आहे, पण एक आकर्षण ज्याला आपण म्हणू शकतो पर्यटनाचं एक आकर्षण केंद्र म्हणून हा ब्रिज जो आहे तो आता नावारूपाला येऊ लागला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झालं आणि खऱ्या अर्थानं हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आला. पण खऱ्या अर्थानं वाहतुकीपेक्षा देखील पर्यटन स्पॉट म्हणून या पुलाकडे लोक जे आहेत ते आकर्षित होऊ लागलेत. खऱ्या अर्थानं नवी मुंबई आणि मुंबई याला जोडणारा हा दुवा आहे आणि त्यामुळेच पर्यटनाचं एक आकर्षण केंद्र आणि बांधकामाचा एक उत्तम नमुना म्हणून लोक केवळ पूल बघण्यासाठी देखील या ठिकाणी येऊ लागले आहेत. आणि पहिल्या दिवशी म्हणजेच पूल ओपनिंग केल्यानंतर पहिल्या दिवशी खूप मोठी गर्दी जी आहे ती या पुलाला पाहण्यासाठी आली आणि त्यामुळे इथे अपघात होऊ शकतो अशी भीती जी आहे ती प्रशासनाला वाटू लागली. आणि त्यानंतर आपण पाहू शकतो अशा पद्धतीने बॅरिकेड्स असतील, कारण कुठलाही नागरिक जे आहेत ते अशा पद्धतीने येतात आणि पुलावर जे आहेत ते थांबतात, त्यामुळे इथे अपघात होण्याचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं. त्यामुळे संपूर्ण बॅरिकेटिंग जी आहे ती आता या ठिकाणी लावण्यात आली आहे आणि पोलीस बंदोबस्त देखील खूप मोठ्या प्रमाणावर या पुलावर जो आहे तो लावण्यात आला आहे, कारण या ठिकाणी कोणालाही आता जे आहे ते थांबू दिलं जात नाहीये आणि कुठल्याही वाहनाला जो आहे तो अशा पद्धतीने पेट्रोलिंग जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वारंवार पेट्रोलिंग केल्यानंतर कोणीही या ठिकाणी थांबणार नाही याची काळजी जी आहे ती घेतली जाते आणि इथे कुठलाही अपघात होणार नाही याची देखील काळजी जी आहे ती पोलीस प्रशासनाकडनं या ठिकाणी घेतली जाते. आपल्यासोबत पोलीस उपनिरीक्षक अण्णा शिंदे आहेत, आपण त्यांना देखील या ठिकाणी विचारूया. तर काय या ठिकाणी टुरिस्ट किंवा लोक बघण्यासाठी येतात त्यांना आता बंदी घालण्यात आली?
याच्यासाठी बंदी करण्यात आली की बाबा या ठिकाणाहून 100च्या स्पीडने वाहनं येतात, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्यांना इथं कुठल्याही प्रकारचं वाहन आम्ही थांबू देत नाही.
सर बोलू. साधारणतः आपण लोकांना इथे पाहण्यासाठी थोडंसं आकर्षण वाटतं, यासाठी काही थोडं लिमिट्स किंवा बंदी थोडी शिथिल केली जाईल असं काही?
पूर्णपणे बंदी ठेवलेली आहे. विनाकारण अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून आपण पूर्णपणे बंद केलेलं आहे. आतापर्यंत एकूण 264 लोकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे.
साधारणतः काय दंड वगैरे या ठिकाणी जर तुम्ही थांबलात तर काय काय शिक्षा किंवा काय दंड या ठिकाणी?
पहिला दंड 500 रुपये, सेकंड दंड 1500 रुपये.
ओके.
जर तुम्ही या ठिकाणी थांबलात आणि या ब्रिजवर थांबलात किंवा वाहन उभं केलंय किंवा तुम्ही ब्रिज बघण्यासाठी उतरलात तर तुम्हाला पहिला दंड जो आहे तो 500 रुपये आणि दुसऱ्यांदा परत ही चूक केली तर साधारणतः 1500 रुपये दंडाची शिक्षा जी आहे ती या ठिकाणी वाहतूक विभागाकडून या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्णपणे चोख बंदोबस्त जो आहे तो या पुलावर आता करण्यात आला आहे. या पुलाचा इतिहास जर आपण पाहिला तर तो देखील अतिशय रंजक आहे. जेव्हा नवी मुंबई या MMR रिजनची जेव्हा नव्यानं स्थापना होणार होती आणि नवी मुंबईचा जो भाग आहे म्हणजे पनवेल, वाशी, बेलापूर हा संपूर्ण भाग जेव्हा नव्यानं सिडकोने ताब्यात घेतला त्यावेळी मुंबईला जोडण्यासाठी एका पुलाची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा 1967 मध्ये या पुलाची कल्पना जी आहे ती या ठिकाणी मांडण्यात आली होती. पण खऱ्या अर्थानं या पुलाची एकूण लांबी जर पाहिली तर साधारणतः 26 किलोमीटर लांबीचा पूल बांधणं तेव्हा अशक्य होतं आणि तेव्हा 1967 मध्ये ही कल्पना जरी मांडण्यात आली तरी 1970च्या दरम्यान वाशी इथे खाडी पूल जो आहे तो बांधण्यात आला आणि त्यामुळे या पुलाची संकल्पना जी आहे ती पूर्णपणे मागे पडली. जेव्हा दोन वेळा या पुलाच्या संदर्भातली चर्चा जी आहे ती या ठिकाणी सुरू झाली, पण खऱ्या अर्थानं विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या पुलाच्या कामाला जी आहे म्हणजेच जे फाईल फिरवणं असेल किंवा खऱ्या अर्थानं संकल्पना मांडणी आणि त्याची अंमलबजावणी हे करण्यासाठी विलासराव देशमुख सरकारच्या काळात काम सुरू झालं. पण पुढे काम कोणाला द्यायचं या संदर्भातली जे प्रस्ताव होता तो पूर्ण होऊ शकला नाही आणि त्यावेळी देखील हा संपूर्ण पुलाचं काम जे आहे ते थंड बस्त्यात पडलं. पण 2015ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हे पुलाच्या मंजुरी घेणं असेल आणि पुलाच्या खऱ्या अर्थाने काम करायला सुरुवात जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली. आपण जर पाहिलं तर या पुलावर अतिशय सुरक्षेच्या उपाययोजना ज्या आहेत त्या अतिशय कडक करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच हा संपूर्ण पुलावर कुठेही अपघात होऊ नये किंवा कुठेही वाहन बंद जर पडलं तर त्याची तात्काळ दखल घेण्यासाठी तुम्ही जर पाहू शकाल तर CCTV कॅमेरे जे आहेत ते प्रत्येक 200 मीटर अंतरावर CCTV camera आहेत जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जिथे तुम्ही उभं राहाल त्या ठिकाणी CCTVची नजर जी आहे ती तुमच्यावर या ठिकाणी लक्ष ठेवणार आहे. जर समजा एखादी वाहन या ठिकाणी कुठे थांबलं तर त्याला तात्काळ रेस्क्यू करण्यासाठी क्रेनची व्यवस्था आणि कर्मचारी जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर काही अपघात वगैरे झाला तर अपघात झाल्यानंतर जखमींना नेण्यासाठी अँब्युलन्सची व्यवस्था देखील या ब्रिजवर जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि सुरक्षा अधिकारी असतील, अग्निशमनचे अधिकारी असतील, त्याचबरोबर रुग्णालय व्यवस्थेचे जे कर्मचारी आहे, त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांचे कर्मचारी जे आहेत त्यांचा चोख बंदोबस्त जो आहे तो या पुलासाठी विशेष तैनात जो आहे तो करण्यात आल्याचा आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. म्हणजेच सुरक्षेच्या यंत्रणा देखील तेवढ्याच सज्ज आहेत. हा ब्रिज जेव्हा पूर्णपणे तयार झाला आणि त्यानंतर नवी मुंबईपासून ज्याला आपण म्हणतो की दादर आणि त्या भागात जर जायचं असेल किंवा वडाळा या भागात जायचं असेल तर या पुलावर टोल जो आहे तो लावण्यात आला होता. पण टोल किती आकारायचा यावरनं देखील खूप मोठा वाद जो आहे तो निर्माण झाला आणि साधारणतः एका गाडीसाठी 500 रुपयाच्या वर टोल जो आहे तो फोर व्हीलरसाठी आकारला जावा आणि पुढे जसजशा मोठ्या गाड्या असतील तसतसा हा टोल वाढत जाईल आणि साधारणतः 1,500 रुपयापर्यंत टोल जो आहे तो आकारण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आला होता. पण लोकांचा वाढता विरोध लक्षात घेता हा टोल जो आहे तो कमी करण्याचा निर्णय राज्य सरकारने मंत्रिमंडळात घेतला आणि आता सध्या तरी कदाचित निवडणूक काळापर्यंत या टोलवर एका वाहनासाठी 250 रुपये जे आहेत ते फोर व्हीलरसाठी आकारले जाणार आहेत. आणि जर आपण महिन्याचा पास जर आपण पाहिला तर साधारणतः 12,000 रुपयापासून ते 15,000 रुपयापर्यंत टोल जो आहे तो या ब्रिजवर जो आहे तो महिन्याच्या पाससाठी आकारले जाणार आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे तो उरणचा परिसर आहे आणि या पुलाचं महत्व जे आहे ते मुंबईला कशा कशाशी कनेक्ट करायचं ते मी तुम्हाला या ठिकाणाहून दाखवू शकतो. हा जो समोरचा भाग आहे हा नवी मुंबई एअरपोर्टचा भाग आहे जो या ब्रिजमुळे जोडला जाणार आहे आणि त्याचबरोबर हा जो रस्ता आहे हा रस्ता गोव्यासाठी आणि रायगडसाठी या ठिकाणी जोडला जाणार आहे. आपण इथून उजव्या हाताने जर गेलं तर गोवा हायवेला हा जो रस्ता आहे तो जोडला जाईल आणि त्याचबरोबर डाव्या हाताला जर आपण वळलो तर JNPT आणि त्याचबरोबर नवी मुंबई पनवेल हा जो परिसर आहे तो या ब्रिजने जो आहे तो दक्षिण मुंबईशी जोडला जाणार आहे. आता आपण ज्या ठिकाणावर उभे आहोत ते चिर्ले हा नवी मुंबईचा एक भाग आहे आणि या भागात जर हा पूल जो आहे तो या ठिकाणी संपतो. या भागाला जर आपण पाहिलं तर आता हा जो रस्ता आहे हा JNPT बंदराला जोडणारा रस्ता आहे आणि मागे हा रस्ता जो आहे तो थेट नाशिककडे पनवेलकडे या ठिकाणी जोडला जातो. म्हणजेच या रस्त्यामुळे मुंबई गोवा महामार्ग, रायगड, JNPT बंदर आणि त्याचबरोबर आपण जर इथून पाहिलं तर नवी मुंबई एअरपोर्ट जे आता नव्याने तयार होत आहे तो नवी मुंबई एअरपोर्टचा सर्व भाग जो आहे तो या ठिकाणी जोडला गेलेला आहे. आणि हा ब्रिज जेव्हा पूर्ण होईल किंवा या ब्रिजचं आणखी थोडं काम जे आहे ते पुढे सुरू ठेवण्यात येणार आहे आणि हा ब्रिज जो आहे तो मुंबई पुणे एक्सप्रेस वेला जो आहे तो जोडला जाईल आणि पहिला खालापूरचा जो टोल नाका आहे त्या टोल नाक्याला हा थेट ब्रिज जो आहे तो जोडण्याचं काम जे आहे ते पुढे दुसऱ्या टप्प्यात सुरू केलं जाणार आहे. विलासराव देशमुख सरकार जेव्हा या ठिकाणी अस्तित्वात होतं, म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा या पुलासंदर्भात चर्चा जी आहे ती सुरू झाली. खऱ्या अर्थानं त्यावेळी PPT पद्धतीने याचं टेंडर देखील काढायचं होतं, पण टेंडर जे आहे ते काँग्रेस राष्ट्रवादी वादामुळे निघू शकलं नव्हतं. पण खऱ्या अर्थानं जेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री झाले आणि या पुलाच्या परवानगी संदर्भात केंद्राकडे पाठपुरावा सुरू झाला आणि त्यावेळी या भागामध्ये हे संपूर्ण खाडी क्षेत्र आहे, ते या खाडी क्षेत्रामध्ये फ्लेमिंगो पक्षी जे आहेत त्या पक्ष्यांचं खूप मोठं वास्तव्य होतं आणि त्यामुळे या ठिकाणी पर्यावरण विभागाच्या अनेक अडचणी ज्या आहेत तेव्हा जाणवू लागल्या होत्या आणि परवानगी साठी ज्या आहेत त्या मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. पण 2012ला पृथ्वीराज चव्हाण यांनी सगळ्या अडचणींवर मात करत या पुलाला पर्यावरणाच्या मंजुरी ज्या आहेत त्या आणून दिल्या. पण नंतर कालांतराने या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार जे ते पराभूत झालं आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं आणि 2015ला देवेंद्र फडणवीस यांनी हा संपूर्ण पूल निर्माण करण्याचा एक विडा उचलला आणि तेव्हा खऱ्या अर्थानं पुलाचे अनेक मार्ग जे आहेत ते सुकर झाले आणि 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाची पायाभरणी जी आहे ती सुरू झाली आणि जवळपास 5 वर्षात हा संपूर्ण पूल जो आहे तो तयार झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. देशातल्या बांधकामाचा अतिशय उत्तम नमुना म्हणून या पुलाकडे जे आहे ते आपण पाहू शकतो, कारण या पुलाचं एकूण जी लांबी आहे ती साधारणतः जर आपण पाहिली तर 26 किलोमीटर लांब हा ब्रिज जो आहे तो वडाळा शिवडी जो आहे त्या भागापासून नावाशेवा जो नवी मुंबईचा भाग आहे त्या भागाला जो जोडला जाईल आणि ज्या पुलाचं अंतर जे आहे ते जर आपण पाहिलं तर साधारणतः 23 किलोमीटर हे अंतर जे आहे ते पूर्ण होत आहे. यामध्ये समुद्री पूल जो आहे तो 16 किलोमीटर आणि जमिनीवरचा पूल जो आहे तो साधारणतः 5.5 किलोमीटरचा या ठिकाणी असणार आहे. जहाजांची ये जा करण्यासाठी जे पुलाच्या मध्यभागी जे पिलर्स आहेत त्यांची उंची जी आहे ती जवळपास 25 मीटर पेक्षा देखील अधिक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. हा पूल जेव्हा प्रस्तावित होता 2005 मध्ये याची किंमत होती 4000 कोटी रुपये, 2008 मध्ये जवळपास 6000 कोटी रुपये याची किंमत गेली, 2011 मध्ये या पुलाची वाढीव रक्कम जी आहे ती 8000 कोटी रुपये आणि जेव्हा ब्रिजचं बांधकाम सुरू झालं तेव्हा पुलाची किंमत जी आहे ती 17,000 कोटी रुपये जी आहे ती या ठिकाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर हा नवी मुंबईचा जो नवीन पूल बांधला आहे अटल सेतू, हा एक उत्कृष्ट बांधकामाचा नमुना आहे. या ठिकाणी पर्यटन म्हणून बरीचशी लोक जाण्याचा प्रयत्न करतात आहेत. सुरुवातीला चालू झाल्यानंतर एक पर्यटन म्हणूनच सगळी लोक त्या ठिकाणी गेली, त्या ठिकाणी सेल्फी वगैरे हे ते सगळ्या गोष्टी तिथे चालू झाले. तिथे फोटोशूट करायला लागले, कपल्स तिथे जाऊन फोटोशूट करायला लागले, ओल्ड एज लोक पण तिथे जाऊन फोटोशूट करायला लागले. त्यामुळे तो एक अटल सेतू तो एक पिकनिक पॉइंट झाल्यासारखा वाटायला लागला.
जर आपण वेळेच्या हिशोबाने जर हा संपूर्ण पूल पाहिला तर साधारणतः नवी मुंबई ते मुंबई हे अंतर जे आहे ते जवळपास 20 किलोमीटरने कमी होण्याचा अंदाज जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि दिवसभरात साधारणतः 70,000 वाहनं जे आहेत ते या पुलावरनं ये जा करू शकणार आहेत. या पुलासाठी जर आपण पाहिलं तर साधारणतः 2,65,000 टन लोखंडाचा वापर जो आहे तो या पुलासाठी करण्यात आला आहे आणि 8 लाख क्युबिक मीटर्स सिमेंट जे आहे ते या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. आपण जो भारतातला सर्वात मोठा समुद्री पूल होता, ज्याला आपण म्हणतो की वांद्रे वरळी सीलिंक, वांद्रे वरळी सीलिंक पेक्षा कमीत कमी 7 ते 8 पटीने हा ब्रिज जो आहे तो मोठा आहे. आणि हा ब्रिज तयार करताना जवळपास 14,000 कर्मचारी जे आहेत ते 6 वर्ष अथक प्रयत्न जे आहेत ते या ठिकाणी करत होते. या ठिकाणी एक डेक जे आहेत, म्हणजे आपण ज्या रस्त्यावर आपण आता चाललो आहोत ते डेक बसवण्याचं काम जे आहे ते 3 देशांमधून या ठिकाणी तयार करण्यात आलेलं होतं. ते म्हणजे तैवान, म्यानमार आणि व्हिएतनाम. या डेकमुळे काय होणार आहे की जो जनरल डेक आहे त्यामुळे पुलाचं जे आयुष्यमान आहे ते कमी असतं, पण आता हा संपूर्ण डेक जे आहे ते विदेशातून आणल्यामुळे या पुलाचं आयुष्यमान जे आहे ते या ठिकाणी वाढणार आहे. या पुलासाठी विदेशी मदत जी आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घेतण्यात आलेली आहे. तंत्रज्ञानासाठी Brazil, America, London, Japan, Korea अशा 10 देशांचे तज्ज्ञ जे आहेत ते या ठिकाणी अहोरात्र काम करत होते आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हा संपूर्ण पूल जो आहे तो तयार झाला आणि 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झालं. नाना, हा तुमच्या भागासाठी आणि मुंबईसाठी किती महत्वाचे होता?
खरं तर मी पूर्वी जुन्या रोडने जायचो, वाया चेंबूर, मानखुर्द वगैरे. तिकडनं जाताना फार त्रास व्हायचा, ट्रॅफिकची अडचण असायची. आता हा जो नवीन पूल झालाय अटल सेतू, याने मी जाऊन आलो. कामं एवढ्या पटकन या ठिकाणावरून तिकडे जायला मिळतं की मी 20 मिनिटामध्ये, मी माझगावला राहायला आहे, मी 20 मिनिटामध्ये इकडनं तिकडे पोहोचलो आणि तिकडनं परत 20 मिनिटामध्ये तिकडनं इकडे आलो. एक तासामध्ये मी परत रिटर्न झालो माझं सगळं काम करून. नाहीतर इकडनं नवी मुंबईला जाण्यासाठी जातानाच आम्हाला 1 ते 1.5 तास लागायचा पूर्वी.
या पुलाचं काम जेव्हा सुरू करण्याचा निर्णय झाला तेव्हा समुद्रामध्ये खोली आणि त्याचबरोबर जमिनीची टणकता ही किती आहे हे तपासण्यासाठी जवळपास 1000च्या वर जे होल आहेत जमिनीमध्ये ते या ठिकाणी घेण्यात आले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या पुलाचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलं. जेव्हा संपूर्ण पूल झाला तेव्हा या पुलावर साधारणतः 6 लेन म्हणजे एका बाजूला 3 लेन आणि दुसऱ्या बाजूला 3 लेन अशा 6 लेन ज्या आहेत त्या तयार करण्यात आल्या आहेत. आणि त्याचबरोबर एक शेजारी म्हणजेच आपण जर पाहिलं कठड्याच्या शेजारी एक इमर्जन्सी लेन म्हणजेच काही अपघात झाला असेल किंवा वाहन खराब झाला असेल तर त्याला थांबण्यासाठी एक इमर्जन्सी लेन जी आहे ती या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. ज्यामुळे आपण आता पुढे पाहू शकतो काही वाहनं जी आहेत ते या ठिकाणी बंद पडली आहेत आणि ती जी आहे ती इमर्जन्सी लेनवर उभी करण्यात आली आहे. म्हणजेच इमर्जन्सी लेनला काही वाहनं जरी उभी राहिली, नादुरुस्त वाहनं जर उभी राहिली तर साधारणतः वाहतुकीला अडथळा जो आहे तो या ठिकाणी येणार नाही, अशी व्यवस्था जी आहे ती या संपूर्ण ब्रिजवर जी आहे ती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपल्या घरात दिसतो ना.